रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहेत आपण सगळे? तर आज आपण बनवतोय मकाच्या कणसापासून भजी बनवायची आपल्याला. तर मकाचे कणीस बघा असं अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं जास्त कडक पण नको आहे, जादा नरम पण नको आहे, मध्यम असं कणीस घ्यायचं आहे आणि भजे एकदम असे कुरकुरीत असे मस्तपैकी आपल्याला भजे बनवायचे. तर भजे बघा किती छान असे इथं मस्तपैकी रेडी आहे आणि खूप छान असे मस्तपैकी मकाच्या दाण्याचे भजे खूप छान होतात आणि खूप टेस्टी पण होतात. छान असे भजे लागतात. मकाचे दाणे गोड असतात, त्याच्यामुळे एक ते मिरची थोडीशी जास्त वापरायची, नाही तर मग मिरच्या तळायच्या. आणि जर समजा तुम्हाला फिक्कं लागत असेल तर मिरची जादा वापरायची गरज नाही आणि मिरची तशी तशी त्याच्यासोबत खायला खूप टेस्टी लागते. एकदा भजी नक्की करून बघा मकाचे दाण्याचे, तर खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. तर चला वेळ वाया न घालवता आपण मकाचे दाण्याचे भजी बनवायला घेऊया. इथे आपण दोन कणसं घेतलेले आहे, त्याच्यावर आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत भजेसाठी. तर इथे आपण थोडेसे दाणे काढून घेऊया आणि एक पूर्णपणे आपल्याला सोलून घ्यायचे त्याच्यावर भजी बनवण्यासाठी. तर थोडेसे जास्त कडक मधले नाही आणायचे, थोडेसे नरम मधले कणसं आणायचे. तर म्हणजे असे थोडेसे त्याच्यावाले दाणे निघाले पाहिजे आणि थोडेसे असे त्याला नख वगैरे टोचले पाहिजे, म्हणजे असे थोडेसे पोकळ पाहिजे. तर छान असे इथं मी कणसं आणलेले असे फुटले पाहिजे, तर असे कणसं घ्यायचे. तर आपण हे साळून घेऊया. इथं साळायला मी खाली स्वच्छ कापड आथरलेलं आहे, तुम्हाला पण थोडंसं स्वच्छ करून घ्यायचं, खाली कापड वगैरे स्वच्छ घ्यायचं, छान असं साळून घ्यायचं कणीस. थोडेफार दाणे फुटले तरी काही हरकत नाही, छान लागतात खायला त्याच्यामध्ये भज्यामध्ये. आता आपल्याला याच्यातून थोडेसे दाणे दळायला पण घ्यायचे आहेत आणि थोडेसे भज्यासाठी वापरायचे आहेत. तर दोन्ही कणसं आपल्याला असेच साळून घ्यायचे आहेत. इथं आपले दोन्ही पण कणसं साळून झालेले आहे छान असे, आणि काही आपण थोडेसे बाजूला काढलेले तिथं दाणे, आणि एवढेचे आपल्याला भजी बनवायचे. तर त्याच्यासाठी आपण इथं मसाला करून घेतलेला आहे बघा. इथं मसाल्यामध्ये घेतले चार हिरवी मिरची, थोडासा लसूण, जिरे आणि ओवा आणि थोडंसं चवीनुसार मीठ. तर हे आपल्याला एकत्र दळून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला भज्यामध्ये टाकायचं आहे. तर आपण मसाला दळून घेऊया. असले जरी कणसं असले ना तरी चालतात. हे थोडेसे हे थोडंसं कवळं आहे, हे थोडेसे निब्बर आहे, पण याच्यावाले भजी छान होतात. लई निब्बर पण नाही आहे, पण असं त्याच्यातून थोडंफार असा रस निघाला पाहिजे आणि असे कणसं पाहिजे आणि हे खूपच चालतील. जर तुम्ही असे घेतले समजा तर याच्यावाले दाणे जास्त लागतात, कारण की हे कवळे असतं ना, तर याच्यातून काही फुटले जातात. तर आता आपल्याला भरपूर झालेलं आहे एवढं, आता एवढं आपण बनवून घेऊया. मकात आलेले हे केस वगैरे आहे मकाचे, ते काढून टाकायचे पूर्णपणे नीट व्यवस्थित, मगच आपल्याला नीट नेटकं करून घ्यायचं, एकत्र करून घेऊया. आणि त्याच्यात हे असे बारीक बारीक केस असतात ते काढून टाकूया.
आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. इथे आपण मिक्सरमध्ये मिरची काढून घेऊया सांगितल्याप्रमाणे. इथे आपण थोडेसे दाणे घेतलेले ते पण थोडेसे फिरवून घ्यायचे. आरळ आरळ फिरवायचे, खूप जाड नाही तर बारीक करून घेऊया. इथे असं आबडधोबड फिरून घेतलेले आहे बघा. आणि आता आपल्याला भज्यामध्ये काढून घ्यायचे आहे मिश्रण. इथे आपण एका बाउलमध्ये मकाचे दाणे काढून घेतलेले, त्याच्यामध्येच मिरची घालून घ्यायची आपल्याला. इथे घेतलेली एक वाटी बेसन पीठ कालून घेऊया. एक चिमूट अशी इथं हळद घालून घ्यायची आहे. एक चिमूट हिंग घालून घ्यायचे आहे. मिश्रण छान कालून घेऊया. इथं मिक्सरचं भांडं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. हेच पाणी आपल्याला वापरायचं याला मिश्रण एकत्र करायला. याच्यात कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर असली तर असली तर घाला, नसली तर नाही घातली तरी काही हरकत नाही. तर छान असं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं. खूप जाड नाही ठेवायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. तर इथं आपल्याला पाणी भरपूर झालेलं आहे एवढं. तर आता आपण तेल गरम करायला ठेवून देऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवून घेतलेले आहे आणि याच्यात आपल्याला हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान असं बॅटर एकत्र करून घ्यायचं. परत मस्त हलू हलू घ्यायचं. तेल गरम झालंय की काय बघू, थोडंसं घालून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे, आपण लगेचच भजी घालून घेऊया. एकदम कुरकुरीत आणि छान असे भजी लागतात त्याच्यावाले. छान असे तळून घेऊया. अधूनमधून हलवून पण घ्यायचे. छान असे हलवून झालेले उलटे पालटे करून घेऊया. याच्यात मक्याचे दाणे खूप छान लागतात खायला. कुरकुरीत असे मस्तपैकी भजी होतात. याच्यात तांदळाचं पीठ जर घातलं तर खूपच छान लागतात, कडक होतात थोडेसे. तुम्हाला जर कडक पाहिजे असेल तर घालून घ्यायचं. मी काही घातलेलं नाही आहे माझ्याकडे, पण मी नाही घातलं. तांदळाच्या पिठाने पण छान होतात. छान असे तळून झालेले काढून घेऊया.
तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला भजे तयार आहेत. तर सगळे भजे तर सगळे भजे आता आपण असे तळून घेऊया. तेलाचा ताव जास्त ठेवायचा आणि भजे टाकल्याच्या नंतर मग कमी करायचा, म्हणजे मग आतली बाजू पण छान अशी होती भजेची. तर इथं आपल्याला सगळे भजे तळून झालेले आहेत बघा, किती छान असे आपल्याला भजे तयार आहेत. एकच नंबर. बघा किती छान असे एकदम कडक असे मस्तपैकी भजे झालेले आहेत. आणि त्याच्यासोबत आपण तळलेली आहे मिरची, खूप छान अशी मिरची, कारण की शेंग आपण ज्यावेळेस मक्काची भजी बनवतो त्यावेळेस मका थोडीशी गोड असते, गोड असल्यामुळे थोडीशी मिरची आपण कमी वापरतो. पण जर समजा तुम्हाला गोड नको पाहिजे असेल तर तुम्ही मिरची जास्त वापरायची, नाही तर मग मिरची अशा तळून काढायची. तर मिरची खायला पण याच्यासोबत खूप छान लागते. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये एक. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. धन्यवाद.